पोऱ्या स्टँडिंग मारास, पोऱ्या स्टँडिंग मारास, पोऱ्या बसणार खाली, पोऱ्या बसणार, पोऱ्या बसणार लगेच साईडला कोणती एक साईडला जावा ना, साईडला घ्या पोऱ्यांना अशा टाका आई तरी आता पोऱ्यांना असे नाही टाकला ना, पोऱ्यांना गोल फिरा ना, असे गोल फिरा ना, हा पोरे त्यांना घे बरोबर समज असे असे नाही काय करणार ना, गोल फिरा ना. चल ते मागे असे बसा खाली बरोबर. हां जा जा गया. अब एक डावा दुसरा प्रकार आता
ना पाणी येत ना म्हणजे
नाही आता दुसरा प्रकार आता आता टाक ना. हां आणि खाली बसा ना, बसा खाली. आवाज टाका, हां आवाज टाका, आवड आवाज रस्का विरुद्ध साईड ना, आवाज टाका विरुद्ध साईड ना. आता पुऱ्या घ्या दुसरा प्रकार आहे ना. चल मार मारे बरोबर बसा खाली बरोबर. लवकर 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 एक साईडला जाऊ ना, मार लवकर टाक ना.
याने ना याने मेहनत जास्ती लिहावं म्हणते आहे फक्त ताकद मग कच्च्या पड्या ना.
बंद कर दुसरा डाव.